तमाम रसिक मायबापांना मी सुमित भाले, लावणी सम्राट, मानाचा मुजरा करतो. आज तुम्हा सर्वांसमोर येण्याचं प्रयोजनही तसंच खासच, कारण गेले 25 वर्षे लावणी क्षेत्रामध्ये कार्यरत असताना आता नवीन नवीन प्रयोजनं समोर येत आहेत आणि आता मी मनोरंजन करायचं धाडसही करत आहे. तुम्हा सर्वांसमोर कॉमेडी, थोडं फनी असे वेगवेगळे कॅरेक्टर घेऊन तुम्हा समोर यायचा प्रयत्न करत आहे. रसिक मायबाप हो, हा प्रयत्न खूप अवघड आहे, पाहिजे तेवढं सोपं नाहीये, पण तरीही मला तुमच्यासमोर हे सादर करायचं आहे. कारण सर्वजण म्हणतात कलाकार हा अष्टपैलू असतो. हो, खरोखरच असतो. तो प्रयत्नाची पराकाष्ठा करून तुमचा सर्वांना मनोरंजन करण्याचा आणि हसवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच मी पण हा अल्पसा प्रयत्न तुम्हासमोर करत आहे. तरी रसिक मायबाप हो, माझ्या ह्या प्रयत्नाला भरभरून प्रतिसाद द्या आणि भरमुळे मी तुम्हाला विनंती करतो की माझ्या सर्व व्हिडिओ बघत जा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा छान छान आणि सबस्क्राईब करा आणि शेअर, खरोखर सगळ्यांना शेअर करा. परत एकदा तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा. तर रसिक हो, मी तुम्हा समोर एक मोठी अशी एकदम भन्नाट कॉमेडी आणि फनी फॅमिली घेऊन आलेलो आहे. त्यामधल्या सगळ्या कॅरेक्टरची आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. त्यातलं पहिलं कॅरेक्टर आहे घरातला मुख्य माणूस आबासाहेब देशमुख. पानं लावतोय. मालकीनबाई, तुम्ही आवरा लवकर, हार करा. इतकं हळूहळू जमतं का ते? हा माणूस असा आहे, नावाने मोठा आहे आबासाहेब देशमुख, पण बायको पुढे याचं काहीच चालत नाही बरं का. बायको पुढे एकदम शून्य असा हा माणूस, पण फनी माणूस. नक्कीच बघा. यातलं दुसरं कॅरेक्टर खूप अवघड बरं का.
Bye bye bye. देखणे सुबानं आणि घर डुबानं. पा आमच्या सुनेचा नखरा.
कारण या कॅरेक्टर पूर्ण घर धरून बसलेलं आहे, तिच्यासमोर कोणाचंच चालत नाही. अशी ही घराची मुख्य कलावती म्हणजे चंद्रकलाबाई देशमुख, एकदम जबरदस्त. त्यातलं तिसरं कॅरेक्टर म्हणजे आईचा लाडका असा तो सुमित. चला, माझं स्नान वगैरे सगळं आवरून रेडी आहे मी. मम्मी, तुझे हार झाले? ओके, कर. डॉली, तू लवकर आवर तो पडदा. चला, हे बघा, आपण आता पडदे लावून घेऊ. स्मिताला म्हण आवर लवकर. ओके. सुमित तसा सुशिक्षित, शिकलेला, वेल, चांगल्या ठिकाणी जॉब करणारा, पण बायको आई यांच्या पुढे नतमस्तक झालेला. नक्कीच हे फनी कॅरेक्टर घेऊन येत आहे तुमच्या समोर, नक्कीच बघा. त्यातलं चौथं कॅरेक्टर स्मिता. स्मिता म्हणजे सुमितची बायको.
अहो सासूबाई, तुम्ही पण तर नटलाच आहेत ना, त्यात काय एवढं?
अत्यंत हुशार, शिकलेली, मात्र शहरातून आलेली, सोज्वळ स्वभावाची, सुमितची अतिशय लाडकी असलेली, पण सासू पुढे कंटाळलेली, कारण सासूची सारखी नोकझोक नोकझोक चालू असते. पण तीच छान अशी भन्नाट कॉमेडी घेऊन आलेलो आहे आम्ही. नक्कीच बघा सुमितची बायको स्मिता. यातलं पाचवं कॅरेक्टर आहे दीपक. Hello everyone, how looking me? Hi grandma, कसा दिसतोय मी? नावाप्रमाणेच सुमित आणि स्मिताचा लाडका असा तो मुलगा दीपक, आजी आजोबांचा लाडका, नटखट आणि खूप हुशार. आणि हे पण कॅरेक्टर फनी आणि विनोदी कॅरेक्टर बघायला विसरू नका, नक्कीच बघा. आता यातलं एक आणखी एक कॉमेडी कॅरेक्टर जे खूपच भन्नाट, ते म्हणजे या पूर्ण घराची नोकराणी, कामावाली बाई म्हणजे डॉली.
अहो होय साहेब, लावते की मी पडदे. अब्बी हरी हरी हरी, हा यस यस, लावते.
या पूर्ण घराची नोकराणी, कामावाली बाई म्हणजे डॉली. अहो नावातच तुम्हाला कळालं असेल, डॉली. हो, थोडीशी सुशिक्षित, थोडी शिकलेली, थोडी शिकलेली पण जास्त दाखवणारी, थोडी इंग्लिश येणारी पण जास्त बोलणारी, अशी ही इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं लावालाव्या करणारी ही डॉली. यानंतर सातवं कॅरेक्टर आहे सर्वांची लाडकी स्वप्नाली.
फिनिश, माझा पण होमवर्क झालाय.
म्हणजे सुमित आणि स्मिताची एकुलती एक मुलगी स्वप्नाली, अतिशय हुशार, मनमिळाऊ, अभ्यासू आणि वाटेल तेव्हा मिश्किलपणे जोक करणारी आहे बरं का ही स्वप्नाली. नक्कीच बघा. ही अशी भन्नाट फॅमिली मी तुमच्या समोर मांडली. नक्कीच सर्वांना बघितलं तुम्ही. आता या सर्वांची कॉमेडी आणि फनी जोक्स बघायला रोज यायचं बरं का, न विसरता. रोज तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स पाहायला मिळणार, त्यामुळे आमचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि हो, सर्वजण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करत जा. व्हिडिओ पाहून तुमचे नक्की सुझाव आम्हाला सांगा, राय तुमच्या आम्हाला सांगा, त्यातनं मी आणखी वेगळे तुमच्यासमोर काहीतरी मांडू शकेन. नक्कीच मला तुमच्या प्रत्येकाच्या सल्ल्याची गरज आहे. मी नक्की वाट बघेल. पण माझा पूर्ण व्हिडिओ बघायचे, लाईक करायचे, कमेंट्स करायचे, सबस्क्राईब करायचे आणि शेअर नक्की करायचे बरं का. नमस्कार, तुम्हाला मानाचा मुजरा.